किती किती सुंदर असे बनवलेले आहे. वेल्वेट टाईप आहे ना हे सगळे? हा लयच अट्रॅक्टिव्ह आहे. वाव.
हे बघ, राहिला ओपन.
फुलपाखरू, हा टेडी, हा हार्ट.
हा फुल.
बघूनच किती छान वाटतंय ना हे सगळं. फुल फिश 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 मस्त. असे ना भरपूर सारे फिश बनवून आपण हे पण करू शकतो, तोरण बनवू शकतो. हा, याचं मोठं लांबलचक तोरण पण बनेल ना दरवाजाचं. हा, माझ्याकडे आता मी तोरण घेतले ना, ते असेच पॅटर्नचे आहे. म्हणजे आपण दरवाजाचं तोरण पण बनवू शकतो.
हे बघ, असं लटकन.
कोण आहे तो?
मांजर बनवायचा ट्राय मारला.
पण काहीतरी मस्त ससा का काय पोकीमोन झाला.
हा छोटा बटर. छोटा.
पोकीमोन लाबूबू तर नाही ना?
नाही.
याचं लाबूबू बनवू नको हा, नाव पण नको घेऊ.
हॉन्टेड मिंटेड काय नसतं रे ते.
नाही नाही, खरं खरं आहे. मी आजारी पडलो ते एक एक महिना लाबूबू बनवायचं ठरवलं तेव्हा. बेकार आहे ते. हे काय आहे?
Show piece. Cardboard.
हम्म. हे कितीचे घेतले तू मॉलमधनं सगळे?
मॉल नाही, मिशोवरून ऑर्डर केलेले.
कितीला आले ते?
200चे होते.
एवढे 200चे दोन बंडल घेतले?
अजून एक असा बंडल आहे. हा. एक कुठे गेला काय आठवत नाही मला.
हम्म. किती छान आहे. हा बनवले ना मस्त, मला खूपच आवडला.
हा वाला
हे काय आहे?
ते असतात ना ते रान फुलं टाईप.
हा, हे काय म्हणतात त्याला, अ गौरीला आपण हे करतो ना, कोंबडा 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 कोंबडा.
आणि गजरे बनवले मम्मीला पाहिजे होतं म्हणून.
कोंबडा मस्त बनवले मग हे छान वाटलं.
हे कमी होते कलर म्हणून तीन चारच बनवले.
हम्म.
आणि गजरे फुलचे.
मस्त. एका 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 ना असं काहीतरी ते मेळावा वगैरे असतो ना, तिथे स्टॉल बनला ना तरी सुद्धा बस आहे ना एकदम.
अबोलीने
पण त्या स्टॉलचा खर्च पण निघाला पाहिजे आपला.
हे
तू हे जर आधीच जर असलं असतं आनंद मेळामध्ये आयडिया तर सगळ्यांनी घेतलं असतं ना. नंतर आला रील्स वगैरे सगळं.
काय माहित नव्हतं
नाही, आणि हे अवेलेबल पण पाहिजे होतं ना तेव्हा, आता आत्ता आला सगळं. छान पाहिजे. मस्त.
हे पहिलं बनवलं सगळ्यात, कारण इझी होतं सगळ्यात. <laughs>
स्नेल.
गोगल गाय. असं.
हे किती वापरले याला? तीन?
नाही, दोन.
हे दोन आणि हे.
दोन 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 दोन.
हम्म. छान वाटतंय एकदम. कलाकृती. कोण लाईक पण करत नाही बघताय तर.
पातळ खाशील ना, कुकर लावते.
थोडासा थोडासा. चपाती नाही. आणि असं ड्राय मध्ये नाही काय? म्हणजे ड्राय मध्ये असं. मला अर्धा वाटीच भात लागतो म्हणून डाळच आहे.
सुका हवंय काय?
हा. मग डाळ पितो ना, मला अर्धा वाटीच भात लागतो. नको लाव कुकर.
दादासाठी लावायला लागणार आहे, दादासाठी नाही.
दादा येणार आहे? शैलू येणार आहे? हा. 1 वाजता येईल मग लाव मग. भूक लागली भूक लागली करेल तो मग. मला अर्धा वाटीच लागतो रात्रीचा भात. किती मस्त वाटतंय हे सगळं. हे रिंग.
हे ऍक्च्युली फसलेलं, पण याची रिंग बनवली.
ही दुसरी रिंग.
<laughs>
डबल डबल रिंग. पहिली रिंग ही ट्राय केलेली, नंतर ही ट्राय केलेली.
हम्म. ही बरोबर आली.
ही बरं परफेक्ट. म्हणजे पहिली प्रॅक्टिकली ही.
हा, ते काहीतरी वेगळं बनवत होते, मग म्हटलं रिंग बनवूया.
म्हणून हा आयडिया आली. पण तरी सुद्धा ही पण वाटते अशी उलटी घातली तर डबल याची शेडची रिंग वाटते. डबल शेडची रिंग. हा याचा मुकुट झाला तो.
क्राऊन.
याचा हरे याचा कृष्णाचा मुकुट.
हिने रॅबिट बनवले, रॅबिट वाटतं.
टेडी बेअर. पण छान वाटतंय हे पण. बाईक येईल काय बनवायला बाईक?
बघायला पाहिजे.
ही अशी दोन चाकं करायची. अशी दोन चाकं, असा हँडल बाईकचा. तो हे मी माझा आहे ना हे पाठवतो. काय माहितीये हे काय आहे?
हार्ट आहे छोटूसा.
छोटासा little heart. Little heart, little heart.
याच्याने मी असं फोटो काढला.
हम्म. हे किती छान आहे. आणि हा फुलपाखरू बसलाय. फुकलाफू फुकलाफू. <laughs> बापरे, मम्मी किती फुकलाफू आले बघा. मम्मी फुकलाफू आले बघ केवढे. फुकलाफू. 22 लोक बघतात लाईव्ह. हार्ट्स हार्ट्स किती आहे इकडे?
दोन असतील मे बी.
दोन. एक लिटिल हार्ट्स आहे, लिटिल हार्ट्स याच्यामध्ये आतमध्ये असं नाही. लिटिल हार्ट्स, हार्ट्सच्या आतमध्ये हार्ट्स. हा एक दुसरा हार्ट्स. त्याच्या इथे पण ठेवला पाहिजे. दोन हार्ट्स एकदम, टू हार्ट्स. आणि ह्याला ह्याच्या आतमध्ये असेल. हे भरपूर आहे माझ्याकडे हे असं. मी देतो मग.
हा, तेच ते पप्पीने जरा दिलेले ते चिपकवलेत.
हा, माझ्याकडे भरपूर आहे, मी तुला देईन नंतर.
Showpiece type.
आणि नंतर इकडनं असे मासे येणार, म्याव म्याव म्याव.
वाव.
शोपीसच बनला तो.
मामा मासे मियाव करतात. <laughs>
मग नंतर फुलपाखरं भेटायला येतात त्यांनी. फुलपाखरांचा नंतर कॉन्सेप्ट. अजून हार्ट मध्ये किती किती आहे? हे पण हार्टच झाले ना असे.
ती बो झाली रिबीन टाईप.
हो.
ती मिनी माऊसची असते ना डोक्यावर.
ह्यांना इथे सरप्राईज म्हणून हे करू. पण हे मस्त वाटतं दोन्ही पण. अजून काय शोपीस करूया आपण? ससा.
हे असं बोटावर चिपट.
ससा. आपण तिच्या हातले धार आहेत.
हा, त्याच्या आतमध्ये तार आहे ना, म्हणून तर ते पाईप क्लीनर आहे.
हम्म. अरे चिऊ नाही बनवली तू आमची दोन चिऊ.
नाही, ह्याची नाही बनत.
चिऊ. चिऊ बनते.
ह्याची बनवायला पाहिजे, मला नाही येत ते, मी रील मध्ये बघून बघून शिकते.
चिऊ. ते दोन चिऊ आहे त्यांना बघत होते. अंडी घातली आता चिऊने. चिऊ.
मिस्टर बीनचा.
नाही पण ह्याचे ओरिजिनल बनतील ना तर चिडतील ती लोक. ओरिजिनल दिसतील ना याचे.
हा.
चिडतील. चिव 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 करतील. हे एकदम सुपर एकदम. मी दोन घेऊन जातो.
ते चिपकवायला पण घेऊन जा ना.
कुठलं?
हे पेटल्सचे.
ना? हे नाही चिपकत आहे.
हा. नाही चिपकत आहे ते, हॉट ग्लू गनच लागेल त्याला.
ठीक आहे, मग मला एक व्हिडिओ पाठव, मग मी तसं ते चिपकवतो. मी हे घेतो, मी तुला देतो लिटिल हार्ट.
शिनचॅन मधला एक.
हे घे. Little heart.
Thank you.
मी हे घेऊन जातो.
घे.
पाकूला भेटणार आहे आता, आर्टिस्टला भेटणार आहे लिटिल हार्ट. Little heart. ही आहे आर्टिस्ट आणि हिचे सगळे आर्ट्स. तिला भेटला आहे लिटिल हार्ट्स. तिने भरपूर सारे हार्ट्स बनवले, तेवढे तिला हार्ट्स भेटले. आता त्याच्या आतमध्ये पण भरपूर सारे हार्ट्स निघणार. याला फक्त ग्लू लाव ना, मला रील्स पाठव, मग मी हे करतो, ग्लू वगैरे लावतो. बाय बाय ना, thank you for all. आला.